Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
विजय दादा आणि पवार साहेब वेगळे होणं कधी शक्यच नव्हतं. ही अशक्य गोष्ट 2019च्या दरम्यान लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी मी स्वतः दादांना 2-3दा त्या संदर्भात भेटलो. त्यावेळच्या चर्चा सांगून मी आता वेळ घेत नाही, पण दुर्दैवाने दादा नाही, इतरांच्यात आणि आम्हा सर्वांच्यात पक्ष संघटनेत अंतर पडलं. त्याचा परिणाम व्हायचा तो झाला. ज्यांना आपण मागच्या वेळी निवडून दिलं त्याने माढा लोकसभा मतदारसंघाला मागे ठेवलं. महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये असे अनेक मतदारसंघ आहेत की जे मतदारसंघ स्वतःचं नाव लौकिक विकासाच्या दृष्टीनं संसदेत काम करून वाढवण्याचं काम, नावलौकिक वाढवण्याचं काम त्या त्या भागातले खासदार करत आले. पण माढ्याचे खासदार कधी संसदेत बोलले असं मी कधी ऐकलं नाही. डॉक्टर अमोल कोल्हे बघा, अमोल कोल्हे ज्यावेळी बोलायला उभे राहतात त्यावेळी समोर पंतप्रधान असले तरी त्यांना क्षणभर चिंता वाटते की आता हे बाबा काय बोलतो. सुप्रियाताई सुळेंनी गेल्या काही वर्षामध्ये महाराष्ट्रातल्याच नाही तर देशातल्या अनेक प्रश्नांची भूमिका त्या ठिकाणी संसदेत मांडताना महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या बहुजन समाजाचे प्रश्न धडाडीने मांडले. या मतदारसंघाचा आम्ही कधी या खासदार बोलताना ऐकला नाही. का ऐकला नाही मला माझी काय त्यांची फारशी परिचय नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांना आपल्या मनासारखा खासदार दिल्लीला गेला पाहिजे हा तुमच्या सगळ्यांच्या मनातला हट्ट आज या निमित्तानं आपण एकत्रित येऊन एक वेगळी नवी दिशा घेऊन आपण आज या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षात 9 खासदारांचे उमेदवार मी जाहीर केलेले. आज तुमच्या सर्वांच्या साक्षीनं 10वं नाव जाहीर करतो. एक तुम्हाला सांगतो, तुतारी वादक वाजवायला लागला की सगळ्यांनी त्याला वाट करून पुढे आणायचा, तो आपलं चिन्ह आहे, त्याला मागे दडवायचं नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पहिल्यांदा मी 5 उमेदवार, आता बस, आता नाही, आता माझं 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 झाल्यावर बर, एकदा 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 होऊन जाऊ दे, कुणाचा किती दम आहे कळेल सगळं. बस बस बस. आता तुमच्याशिवाय आमचं पान हलत नाही. आमचं घड्याळ चोरीला गेलं म्हणून ह्यांना आम्ही खांद्यावर घेतलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडावर जाऊन त्यांना स्वतः खुद्द शरद पवार साहेब रायगड किल्ल्यावर वर जाऊन रणरणत्या उन्हात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाशी तुतारी अर्पण करून या तुतारी या चिन्हाचा महाराष्ट्रात आणि देशात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं चिन्ह म्हणून ते घोषित करण्याचं, अनावरण करण्याचा कार्यक्रम आम्ही रायगडावर केला. शिवाजी महाराज जेव्हा जेव्हा स्वारीला जायचे त्यावेळी ही तुतारी वाजायची. ही विजयाची धैर्यशील मोहिते पाटील विजयाची तुतारी आहे. युद्धावरून छत्रपती शिवाजी महाराज परत रायगडावर यायचे त्यावेळी तुतारी वाजवून त्यांचं स्वागत व्हायचं. आणि म्हणून 10वा उमेदवार आजपर्यंत मला सारखे विचारायचे, म्हाड्याचं काय? म्हाड्याचं मी सांगितलं जरा सुस्त आहे, तुम्ही थांबा, वाट बघा. 5 केले, 2 परत केले. एका उमेदवाराने तर माझ्या अट घातली, साहेब 9व्या नंबर मला लकी आहे, 9व्या नंबरलाच माझं नाव घोषित केलं पाहिजे. 9 उमेदवार जाहीर केले. आज तुमच्या सर्वांच्या साक्षीनं 10वा उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील. आता तुम्हा सर्वांची जबाबदारी आहे, तुम्हा सर्वांची जबाबदारी आहे की 4 जूनला निकाल ज्या दिवशी घोषित होतील त्यावेळी मी तुम्हाला लिहून देतो, इथनं महाराष्ट्रातल्या 10 जागा आपण लढवतोय, 10च्या 10 ठिकाणी तुतारी वाजवण्याचा.